सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी घेण्यात आलेल्या फेर आरक्षण सोडतीनंतर 6 प्रभागांमधील बदलानं पुन्हा एकदा राजकीय गणितं बदललेली आहेत.
राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सोलापूर महापालिका प्रशासनानं सोमवारी महिला OBC प्रवर्गासाठी फेर आरक्षण सोडत काढली. 16 प्रभागांच्या चिठ्ठ्या टाकून त्यामधील 5 प्रभागातील OBC महिला आरक्षण सोडत आणि एका प्रभागात थेट OBC महिला आरक्षण टाकण्याच्या प्रक्रियेमध्ये 6 प्रभागांमधील 12 जागांवर बदल झाला. या बदलामुळं या प्रभागातील मातब्बरांना सर्वसाधारण प्रवर्ग जागेचा पर्याय घ्यावा लागणार आहे. तर काही प्रभागांमध्ये सर्वसाधारण महिला प्रवर्गाऐवजी सर्वसाधारण आरक्षण पडल्यानं याचा फायदा देखील काहींना होणार असल्याचं चित्र आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 10 मधील बदलामुळं आता माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांना सर्वसाधारण जागेवर निवडणूक लढवावी लागणार आहे. गतवेळी ते OBC प्रवर्गातून निवडणूक लढवून विजयी झाले होते. प्रभाग क्रमांक 13 मध्ये माजी नगरसेविका कामिनी आडम यांनी गतवेळी सर्वसाधारण महिला या प्रवर्गामधून निवडणूक लढवली होती. आता त्यांना महिला प्रवर्गातील जागा न सुटल्यानं त्यांना सर्वसाधारणचाच सहारा घ्यावा लागणार आहे. प्रभाग 15मध्ये चेतन नरोटे हे OBC प्रवर्गातून तर वैष्णवी करगुळे यांनी सर्वसाधारण महिला प्रवर्गातून निवडणूक लढवली होती. आता त्यांना त्या प्रवर्गामध्ये जागा नसल्यानं सर्वसाधारण प्रवर्गाचाच पर्याय राहणार आहे. प्रभाग क्रमांक 18मधून गतवेळी OBC प्रवर्गातून निवडून आलेले प्रभागातील एकमेव काँग्रेसचे उमेदवार रियाज हुंडेकरी यांना प्रभागात OBC महिला आरक्षण पडल्यानं सर्वसाधारण जागेवरच निवडणूक लढवावी लागणार आहे. प्रभाग 20मधून प्रवीण निकाळजे यांनी SC प्रवर्गातून निवडणूक लढवून ती जिंकली होती. मात्र आता प्रभागातील ही जागा OBC महिलांसाठी राखीव झाली. यामुळं आता त्यांना सर्वसाधारण प्रवर्गातून निवडणूक लढवावी लागणार आहे. अशावेळी मात्र प्रभाग रचनेत मोठा भाग कट होऊन नवा भाग जोडला गेल्यानं या प्रभागात प्रभाग क्रमांक 21मधील भाग जोडला गेल्यानं या प्रभागाचं चित्र पालटलं आहे. यामुळं या प्रभागातील सर्वसाधारण प्रवर्गाच्या 2 जागांवर प्रवीण निकाळजे, बाबा मिस्त्री यांच्याबरोबरच तौफिक शेख, अझहर हुंडेकरी आणि इतर यांचीही भाऊगर्दी होण्याची शक्यता असून हा जांगडगुत्ता निवडणुकीच्या शेवटपर्यंत कायम राहणार आहे. याचबरोबर प्रभाग 24मधून मागील वेळी अनुसूचित जमाती प्रवर्गातून निवडून आलेले माजी उपमहापौर राजेश काळे यांच्या जागेवर अनुसूचित जमाती महिलांसाठी आरक्षण जाहीर झालं. तर याच प्रभागात दुसऱ्या जागेवर अनुसूचित जाती महिला OBC आणि सर्वसाधारण महिला असं आरक्षण पडल्यानं काळे यांच्यासमोर निवडणुकीत उभारण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली होती. मात्र सोमवारी झालेल्या फेर आरक्षण सोडतीमध्ये ओबीसीच्या ठिकाणी महिला ओबीसी तर सर्वसाधारण महिलेच्या ऐवजी सर्वसाधारण आरक्षण पडल्यानं त्यांना निवडणुकीसाठी पुन्हा संधी प्राप्त झाली. मात्र या संधीनंतरही आता त्यांना सर्वसाधारण प्रवर्गाच्या जागेवर निवडणूक लढवताना भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे आणि भाजपच्या माजी नगरसेविका राजश्री बिराजदार पाटील यांचं मोठं आव्हान असणार आहे. यापूर्वी झालेल्या आरक्षण सोडतीत राजश्री बिराजदार पाटील यांना महिला सर्वसाधारण असं आरक्षण पडल्यानं दिलासा मिळाला होता. मात्र सोमवारी झालेल्या आरक्षण सोडतीत महिला सर्वसाधारण या जागेचं रूपांतर सर्वसाधारण जागेवर झालं, त्यामुळं त्यांना अडचण निर्माण झाली आहे. भाजपसमोर देखील तिकीट देताना पेच निर्माण होणार असून एकाला उमेदवारी दिल्यास दुसरा मात्र निवडणुकीसाठी या प्रभागातून उतरण्याची दाट शक्यता आहे. याशिवाय बदल झालेल्या प्रभागांमध्ये महिला ओबीसी प्रवर्गाचा फटका बसून त्यांना सर्वसाधारण प्रवर्गाचा पर्याय निवडावा लागणार आहे.